विद्यार्थी मित्रांनो, आपण काल काही चिन्ह बघितले, तर त्यामध्ये पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम, अर्धविराम, प्रश्नचिन्ह आणि उद्गारवाचक चिन्ह हे आपल्याला नेहमी विचारतात. परंतु काही चिन्ह असतात त्यांची नावं आपण जास्त घेत नाही, परंतु ते सुद्धा परीक्षेला येऊ शकतात. तर काही चिन्ह सारखीच असतात, परंतु त्यांची नावं वेगळी असतात आणि ते वेगवेगळ्या कारणासाठी वापरले जातात. जसं अर्धविराम वेगळ्या कारणासाठी वापरतात व स्वल्पविराम वेगळ्या कारणासाठी वापरतात, परंतु ते दिसायला पहिल्या दर्शनी सारखेच वाटतात. तसेच संयोग चिन्ह आहे व अपसारण चिन्ह आहे. संयोग चिन्हाला विग्रह चिन्ह असेही म्हणतात आणि या नावावरूनच असे कळते की त्यामध्ये त्या त्याचा काय अर्थ आहे तो दडलेला आहे. संयोग चिन्ह म्हणजे दोन शब्द असतात, ते जोडलेले असतात आणि ते जोडलेले शब्द दाखवण्यासाठी संयोग चिन्ह वापरतात. जसे विद्यार्थी भांडार, व विद्यार्थी भांडार हा एक शब्द लिहिण्याऐवजी त्यामध्ये डॅश दिलेले आहे. त्याचाच भाऊ दुसरे चिन्ह म्हणजे अपसारण चिन्ह, म्हणजे डॅश म्हणतो आपण, जास्त करून इंग्लिशमध्ये डॅश म्हणतो. त्याला दुसरे पण स्पष्टीकरण चिन्ह किंवा वियोग चिन्ह या नावाने बघितलं तर ते आपल्याला लवकर समजतं. एखाद्या गोष्टीचे स्पष्टीकरण करायचे असते किंवा आपल्याला एखादी माहिती सांगायची असते, तर त्यावेळी आपण हे स्पष्टीकरण चिन्ह वापरतो. समजा बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास आपल्याला पुढं काहीतरी सांगायचं असेल तेव्हा त्या स्पष्टीकरणासाठी डॅशचं चिन्ह दिलेलं असतं. मध्येच वेगळे स्पष्टीकरण द्यायचे असल्यास तेव्हासुद्धा आपण हे चिन्ह वापरतो. समजा मी तिथे मी तेथे गेलो, पण मग पणच्या पुढे काहीतरी आपल्याला इथं म्हणायचं आहे, म्हणून हे डॅशचं म्हणजे अपसारण चिन्ह दिलेलं असतं. मग अपसारण चिन्ह आणि संयोग चिन्ह यातला फरक कळाला. हे जरा आकाराने छोटं आहे आणि हे थोडंसं मोठं आहे, हा पहिला फरक आहे. दुसरा हा शब्दासाठी वापरला जातो, दोन शब्द जोडण्यासाठी. तिसरं हा स्पष्टीकरण जोडण्यासाठी असतं, पुढे काहीतरी सांगणार आहे आपण, मग त्यासाठी हे अपसारण चिन्ह वापरलं जातं. तिसरं आहे विकल्प चिन्ह. विकल्प चिन्ह म्हणजे हे नाही तर ते, किंवा म्हणजे किंवा शब्दाऐवजी डॅश असतो, किंवा शब्दाऐवजी अशी जी तिरपी रेष असते, तर ह्या तिरपी रेषेचं म्हणणं काय असतं की हे नाही तर हे, दोन्हीपैकी एक. मग आपण काहीतरी लिहित असतो, यादी करत असतो, मग ह्याऐवजी हे घ्या, ताक नाही तर सरबत घ्या, सरबत नाही चहा नाही तर कॉफी घ्या. तसं मी दूध किंवा ताक घेतो, मग किंवा या शब्दाला काय केलेलं आहे, हे विकल्प, याला काय म्हणायचं विकल्प, म्हणजे हे नाही तर ते. आता तुम्हाला पर्याय असतात ना काही, चारपैकी किती सोडवा, तीन प्रश्न सोडवा. तर ते त्याचनुसार आहे हे की विकल्पचिन्ह म्हणजे मी दूध किंवा ताक घेतो. मग किंवा ऐवजी काय वापरलेलं आहे, विकल्प दिलेला आहे. या दोन्हीपैकी एक चॉईस करू शकतात तुम्ही, म्हणजे त्याचा अर्थ आपल्याला कळतो. तिसरं आहे लोपचिन्ह. आता लोपचिन्ह बघा, ह्या याच्यावरूनच कळतं की या पुस्तकाचे वैचारिक मूल्य, या पुस्तकाचे वैचारिक मूल्य पुढे टिंब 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 शुद्ध शब्दकोशावर अवलंबून आहे. या पुस्तकाचे वैचारिक मूल्य शुद्ध शब्दकोशावर अवलंबून आहे. म्हणजे इथं काहीतरी गाळलेलं आहे, म्हणजे पुढं काहीतरी मध्ये सांगायचं आहे आणि ते टिंब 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 करून पुढे काय केलेलं आहे, वाक्य जोडलेलं आहे. म्हणजे मजकूर गाळल्यास लोपचिन्ह वापरल्या जातं. दुसरं आहे त्याच्या पुढचं चिन्ह अधोरेखा. अधोरेखा म्हणजे एखाद्या भागाला आपण म्हणतो ना इंग्लिशमध्ये अंडरलाईन करतो, शिक्षक म्हणतात खूप महत्त्वाचं आहे, याला काय करा तुम्ही अंडरलाईन करा किंवा रेष ओढा. तर हे जे महत्त्वाचं वाक्य असतं त्याला आपण काय करतो, अशी रेष ओढतो, अशी रेष ओढतो म्हणजे हे महत्त्वाचं आहे. बघा या सर्वांमधील याला मराठीमध्ये अधोरेखा म्हणतात आणि इंग्लिशमध्ये त्याला अंडरलाईन म्हणतात. आता काकपद, एखादा शब्द आपला चुकून लिहायचा राहतो आणि तो लिहितो आपण, परंतु ह्या शब्दाला काय म्हणतात आपल्याला बरेच दिवस माहीत नसतं. तर त्या शब्दाला मराठीत दोन शब्द म्हणजे त्या असा जो त्रिकोण मांडतो ना त्याला दोन शब्द आहे. म्हणजे त्या विरामचिन्हाला काय म्हणतात, काकपद. काय म्हणतात, काकपद. आणि दुसरं हंसपद पण म्हणतात. समजा हे वाक्य आपलं लिहून झालेलं आहे, परंतु आपल्याला हे मध्येच आठवले की हा शब्द इथं पाहिजे होता. मग खरे तर टिंबटिंब वैचारिक खुराक आहे. काय, ग्रंथ. पुढे आपण इथं हा ग्रंथ हा शब्द वर लिहिलेला आहे, हा राहिलेला शब्द आहे, महत्त्वाचा शब्द आहे. मग ग्रंथ याला काय म्हणायचं, काकपद किंवा हंसपद. तुम्हाला कधी कधी प्रश्न असतो की मुलांनो या वाक्यामध्ये विरामचिन्ह किती आहे, मग असा त्रिकोण दिसला तर हे काय आहे, काकपद आहे किंवा हंसपद आहे, म्हणजे ते विरामचिन्हामध्ये येतं. हे लक्षपूर्वक जाणीवपूर्वक लक्षात ठेवायचं आहे. पुढे चिन्ह आहे यथोचिन्ह, म्हणजे ॲज it is. इंग्लिशमध्ये लवकर समजतं आपल्याला. म्हणजे आपण हजेरी लिहितो किंवा आपण काही माहिती सांगतो. मुलींचे नावे म्हणजे सगळे खाली मुलींचेच नावे आहे, फुलांचे नावे म्हणजे सगळे फुलांचेच नावे आहे. म्हणजे ॲज it is त्याला यथोचिन्ह म्हणजे ॲज it is. म्हणजे आता हे राजवाडा आहे, ही विभक्त विभक्ती तत्पुरुष आहे. मग गायरान पण काय आहे पुढे तेच आहे, जे वर आहे तेच आहे. हे दाखवण्यासाठी कुठलं चिन्ह वापरतात, यथोपरिचिन्ह. म्हणजे ते एक चिन्हच आहे. त्याचा अर्थ होतो की वरीलप्रमाणे खाली सर्व, वर वर जे दिलेलं आहे तेच खाली सर्व आहे.
दुसरं गोलकंश किंवा गोलकंस हा गणितात पण वापरतात, मराठीत पण वापरतात. गोलकंस म्हणजे काहीतरी आपल्याला महत्त्वाचं काय करायचं आहे, तिथं गोल करून सांगायचं आहे, किंवा जेव्हा नाट्य अभिनय वगैरे त्यामध्ये सुद्धा हे चिन्ह जास्त वेळा वापरलं जातं. आणि आपल्याला काहीतरी एखादं वाक्य आहे त्यामधलं महत्त्वाचा भाग तुम्हाला सांगायचा आहे, तर तो भाग काय करतो आपण, गोलकंसामध्ये लिहितो. तर गोलकंस महाराज पेटाऱ्यातून महाराज पेटाऱ्यातून पेटाऱ्याचा उपयोग करून, कुठं कशाचा उपयोग करून केले, पेटाऱ्याचा उपयोग करून निसटले. मग पेटाऱ्याचा उपयोग करून या शब्दाला काय केलेलं आहे, गोल केलेलं आहे, म्हणून याला काय म्हणायचं, गोलकंस. अवग्रह म्हणजे एखाद्या वर्णाचा लांब असा उच्चार करतो आपण, मग ते लांबचं काय होतं, हे हे असं चिन्ह दिलं जातं तिथं, हे येस सारखं दिसतं ना, हे लांब आई शी असं काहीतरी म्हण आपण म्हणतो ना, आपण लांब उच्चार करतो त्याचा. तर तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये अशी चिन्ह दिसलं तर त्या त्याचा उच्चार लांब आहे हे ओळखायचं. एखाद्या वर्णाचा लांब किंवा दीर्घ म्हणजे आपल्याला त्या ह्याच्यावरूनच कळतं एस एस तीन आहे ते, म्हणजे असं पुढं काहीतरी मोठी गोष्ट आपण म्हणतोय म्हणतोय त्यावेळी त्या चिन्हाचा वापर करतात, त्याला अवग्रह म्हणायचं. काय म्हणायचं, अवग्रह चिन्ह. अशा प्रकारचं हे विरामचिन्ह आहे. दुसरं संक्षेप म्हणजे आपल्याला दिनांकाला आपण दीच लिहितो, जिल्ह्याला जी लिहितो आणि डॉट देतो. मग हा जो टिंब दिलेला असतो ना, मग ह्याला काहीतरी नाव आहे, त्याला संक्षेपमध्ये म्हणजे आता ताक म्हणजे ताजा कलम, दी म्हणजे दिनांक, जी म्हणजे जिल्हा आणि ता ता म्हणजे तालुका. म्हणजे आपण शॉर्टकटमध्ये ते लिहि लिहितो, कारण पूर्ण शब्द लिहिण्याऐवजी आपण काय करतो, सही करताना पण आपण एखाद्याचं नाव असेल तर पुढं काय करतो, फक्त सूरज असेल तर सू करतो आणि अजय असेल तर अ करतो आणि पुढे त्यांच्या प वडिलांचं वगैरे काय नाव असेल ते पहिलं आद्याक्षर करतो, डॉट करतो आणि आडनाव लिहितो. त्याचप्रकारे म्हणजे तुम्हाला कळालं दिनांकाचं दी लिहितो, पुढे डॉट देतो, मग त्याला काय म्हणायचं, संक्षेप चिन्ह. म्हणजे थोडक्यात माहिती सा थोडक्यात पुढच्या शब्दाचं वर्णन एका पहिल्या आद्याक्षराने होतं. दुसरं आहे बघा एकेरी आणि दुहेरी दंड. आता हे कवितेमध्ये जास्त वापर होतो याचा, म्हणजे चरणाच्या शेवटी एक कडवं असतं, एक चरण असतं, मग त्यामध्ये हे तो जो पूर्णविराम असतो तो असा आपला डॉटमधला पूर्णविराम नसतो, ते एक दंड असतो. म्हणजे असा जो हिंदीमध्ये पूर्णविराम असतो तसा कवितेमध्ये हा अशा प्रकारचा पूर्णविराम असतो. म्हणजे एकेरी आणि दुहेरी दंड.
हा कधी वापरतात? जिथं कविता येईल तिथं हमखास हे चिन्ह असतं आणि त्याला काय म्हणायचं? एकेरी किंवा दुहेरी दंड. म्हणजे हे सुद्धा विरामचिन्ह आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मुलांना आपण काय शिकलं? संयोग चिन्ह म्हणजे ही हे डॅश, अपसारण चिन्ह, विकल्प चिन्ह, लोपचिन्ह, अधोरेखा, काकपद, यथोपरिचिन्ह, गोलकंश, अवग्रह चिन्ह आणि संक्षेप चिन्ह, एकेरी दुहेरी दंड. तर मग आपल्याला प्रश्न आला की या वाक्यामध्ये किती विरामचिन्ह आहे, तर तुम्ही या विरामचिन्हाला पण आपण समजायचं आहे आणि ते विरामचिन्ह विसरले तर तुमचा मार्क जाऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक विरामचिन्हाला महत्त्व आहे. एकूण अठरा महत्त्वाचे विरामचिन्ह आहे. जिथं जिथं पुस्तकात दिसेल तुमच्या मित्रमैत्रिणींना विचारा की हे चिन्ह कुठलं आहे, किंवा तुम्ही निबंध लिहितात तेव्हा योग्य विरामचिन्हाचा वापर करा. तुम्ही कविता लिहिताना, निबंध लिहिताना, स्वतःचं मत मांडताना, प्रश्नोत्तरे लिहिताना योग्य विरामचिन्हांचा वापर करा आणि विरामचिन्हांचा वापर करून योग्य वाचन करा. धन्यवाद. पुढील व्हिडिओसाठी आपण नक्कीच भेटूया.